मित्रांनो, मी गावाला आलोय आणि बाहेर बघा मस्त तुफानी हवा चालली. कोकणातला पहिला पाऊस पडतोय मित्रांनो. आणि या पहिल्या पावसात तुफानी हवामध्ये गावाला झाडावरची सगळे आंबे खाली पडतात आणि ते आंबे आपण हा आंबा खायचा सोडून ते आंबे पाडाय पकडायला जाऊया. पुढच्या अजून काजू तर काजू बिजू त्या सोडा आता, पण इथं आंबे काढूया आणि कोकम पण भेटतील. चला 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 चला. तर मित्रांनो, हे बघा आमची विहीर आहे इथं आणि विहिरीचं पाणी कसं गावाला एकदम गार गार असतं, तुम्ही बघू शकता. तरी पण कद तीन चार तोडी पाणी आहे. उन्हाळा पूर्ण एकदम घनदाट उन्हाळा आहे, तरी पण तीन चार तोडी पाणी आहे त्याच्यात. आणि आमचं देवाचं मंदिर आहे, इथंच तो कार्यक्रम होता, तीन दिवस इथं कार्यक्रम होता. आणि तुम्ही बघा कसा कलर एकदम उठून दिसतोय, मस्त एकदम मंदिर नक्षीदार एकदम मंदिर दिसतंय. आता दर्शन करूया आपण आमच्या मानोबा देवाचं आणि तिथून पुढं जायचं डायरेक्ट आंबे काढायला. पाऊस पडलाय, सांभाळ देवा सगळ्यांना सुखात ठेव. तर गाईज, तुम्हाला जे मंदिराच्या पाठीमागे कलमाचं झाड दिसतंय हापूस आंब्याचं, त्याची एक छोटीशी गोष्ट आहे. ती जी मालकीन होती त्या कलमाची, ती बोलायची जर आंब्याला हात लावलात तुम्ही तर तुमच्या रक्ताचं पाणी होईल. पण तरी पण आम्ही आंबे चोरलेत त्याचे आणि रक्ताचं पाणी काही झालेलं नाही. तरी आपण जाऊया आता पुढं. हे गावकऱ्यांचं कलम आहे आणि याच्यावरती तुम्ही बघू शकता घड कसे लागलेत आंब्याचे आणि त्याला कुंपण पण टाकलंय, खैराचे काटे लावलेत, कुंपण टाकलंय म्हणून आपण हात नाही लावायचे, कोणाचे आंबे चोरायचे नसतात, चुकून हात लावला तरी पण फक्त बघायला आणि आंबे काढायचे नाही. पुढेच जाऊया डायरेक्ट. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं कुणीतरी कोयांची रास टाकली, इथं आम्हाला खायला आंबे भेटत नाही. आणि इथं बघा कोणीतरी साटलेकरांनी साठ करणाऱ्यांनी इथं टाकलेत पूर्ण कोया सुमडीमध्ये. पण जाऊ दे, पावसाळ्याची तयारी आहे, आपण आपल्याला किती भेटतात त्याच्याकडे लक्ष देऊया. पाऊस वारा येऊन गेलाय पण आंबा फक्त इथं एकच पडलाय आणि एकाच आंब्यात समाधान मानावं लागतंय की काय आज. <laughs> बघा कशी एकदम ललगुंडी आहे, पिवळी पिवळी धमक, टेस्ट पण ह्या आंब्याची चांगली आहे, जरा पण नाही चिखार आहे, जबरदस्त आहे. आम्ही कालच ह्याच्यावरचे खाल्ले होते आणि आता पड चढायला भेटत नाही वरती म्हणून वाऱ्याची वाट बघत होतो. पुढे बघूया किती अजून आंबे भेटतील. या आंब्याखाली पण भरपूर आंबे पडलेत, बघू शकता तुम्ही. एक एक दोन दोन दहा वीस आंबे भेटले तरी पण भरपूर झाले. पण थोडे थोडे का होईना काय ना काय भेटतंय याच्या खाली. पाऊस पडलेल्याचा फायदा झाला, तुम्ही बघू शकता पानं कशी एकदम ओली ओली झालेत पावसामुळे.
पहिलाच पाऊस आहे कोकणातला आणि वातावरण थोडंसं थंड झालंय. मातीचा पण मस्त सुगंध यायला लागलाय, भारी वाटतंय एकदम. आणि मेन बात म्हणजे हा अनुभव आम्ही गावी घेतोय. नेमकं याच टायमाला आम्ही गावी आलोय, त्याच्यामुळे अजून मजा यायला लागले. संध्याकाळी परत क्रिकेट त्या ओल्या जमिनीत अजून मजा येणार. असं वातावरण अनुभवायला भेटलं हेच नशीब आहे आमचं. जबरदस्त वाटतंय मित्रांनो. हे बघा किती आंबे भेटलेत आम्हाला, भरपूर आंबे भेटलेत आज. कमीत कमी दहा पंधरा तरी आंबे भेटलेत. मित्रांनो तुम्ही बघू शकता वरती आंबे आहेत पण वरती चढू शकत नाही, झाड पावसामुळे ओलं झालंय आणि वरतून जर खाली खाली आलो तर मग हातपाय तुटून जातील. हे पाच सहा आंबे भेटलेत, तेवढ्यातच समाधान मानतो. काय बोलतो डोरेमॉन, जाऊया?
तर मित्रांनो जाता आता काय दिसलंय बघू शकता तुम्ही. ही आमची जुनी आठवण आहे, जीप शाळा मावळंगे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि याच शाळेत आम्ही शिकलोय एक ते चौथीपर्यंत. ही बालवाडी आहे, त्या काळी नव्हती बालवाडी, दोनच इमारती होत्या. आणि आता ही नवीन बांधले लहान मुलांसाठी बालवाडी. ह्या शाळेत आम्ही मित्रांनो शिकलोय एक ते चौथीपर्यंत. भरपूर मजा आली या शाळेत शिकायला, घराच्या जवळच होती. तुम्ही बघू शकता किती सुधारणा झाले. पोरं कमी झालेत गावाला शिकणारी, पण शाळा एकदम मस्त वाटते. बघा तुम्ही हे फोटो, हाताने चित्र नक्षीकाम केलं हे सगळं. जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा मावळंगे, आमच्या गावची शाळा ही. त्यावेळी ही बोरिंग पण नव्हती, पण आता बोरिंग आहे, पोरांना जवळ पाणी डायरेक्ट भेटतं. आम्ही खाली विहिरीतून, जी विहीर दाखवली तिथून पाणी आणायचो. आणि त्यावेळी लाद्या नव्हत्या शाळेला, म्हणून सारवायचो आम्ही हाताने. ती एकदम वेगळीच मजा असायची. शनिवारचं सारवणं म्हणजे ती अलगच मजा असायची. आता ते नाही भेटणार परत. जाऊ दे काय, तसं पण मोठं व्हायला लागतं ना भाई. मोठं झाल्यावर सगळं काही ना काही चेंजेस होतच जातात. आणि आता जाऊया आपण आपल्या घरी. हे जे आंबे आणलेले आहेत त्यांचा स्वाद घेण्यासाठी. काय बोलतो डोरेमॉन, खाणार ना तू? काय बोलत नाही डोरेमॉन. Doraemon gadget.
आणि मित्रांनो आपला डोरेमॉन पळालाय आंबे घेऊन, गॅजेट द्यायचे सांडून आंबे घेऊन पळालाय. आणि आपण पण आता घरी जाऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.